बातमी आहे नाशिकमधून. नवविवाहितेवरील बलात्काराने नाशिक हादरला आहे. भोंदू बाबाकडून नवविवाहितेवर बलात्कार करण्यात आलाय. वडाळा गाव येथील मेहबूबनगरमधील हे धक्कादायक घटना. Indiranagar Police ठाण्यात बलात्काराचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. नवविवाहितेवर भोंदू बाबाकडून बलात्कार केला गेलाय. वडाळा गाव येथील ही धक्कादायक घटना. या प्रकरणी आता पोलीस ठाण्यामध्ये बलात्काराचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेने आता नाशिक हादरलंय. नवविवाहितेवर बलात्कार केला गेलाय. भोंदू बाबाने बलात्कार केल्याची माहिती सध्या समोर येते. वडाळा गाव येथील मेहबूबनगरमधील ही धक्कादायक घटना आपण पाहतोय. Indiranagar Police ठाण्यात आता बलात्काराचा गुन्हा दाखल करण्यात आलाय.